येळावीच्या सुशोभीकरणासाठी सर्वच राजकीय मंडळींनी सामंजस्याची भूमिका घ्यावी असं आवाहन येळावी ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलं आहे. तासगाव तालुक्यातील येळावी इथं मुख्य चौक सुशोभीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी ग्रामसचिवालय इमारतीच्या समोरील शिवसेना शाखेचा फलक व कट्ट्याची जागा बदलावी लागणार आहे. गावच्या मुख्य चौकाच्या सुशोभीकरणासाठी गावातील सर्वच मंडळींनी सहकार्य करावं. भविष्यात गावात विविध विकास कामं करण्याचा आमचा मानस आहे, त्यासाठी सर्वच राजकीय मंडळींनी सामंजस्याची भूमिका घ्यावं असं आवाहन ग्रामपंचायतीतर्फे करण्यात आलं आहे. शासनाच्या नागरी सुविधांअंतर्गत गावातील मुख्य चौक सुशोभीकरणासाठी अंदाजे बारा लाख सव्वीस हजार रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. तर स्थानिक मंडळी जागा दिलेली नसल्याचं सांगत आहेत. दोन दिवसात प्रत्यक्ष भेटून माहिती घेणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं नियोजन आहे, त्याकरता शिवसेनेचा बोर्ड अधिक शेतकरी संघटनेचाही बोर्ड तिथं आहे. गेली कित्येक वर्षे सामंजस्यपणानं आपण या भूमिकेतून वागत आलेलो आहे. शिवसेना भाजप असा कुठलाही मतभेद नाही. आम्ही एकत्रितच काम केलेली मंडळी आहेत. गैरसमजातून त्यांना आम्ही त्यांच्या वरिष्ठ नेत्याच्या देखत आम्ही त्यांना पर्यायी जागा दिलेल्या असताना सुद्धा ही बातमी येणं बरोबर नाही. गावच्या दृष्टीने सर्वांगीण विकास झाला पाहिजे ही भूमिका त्यांनी आणि आम्हीही ठेवली पाहिजे. या दृष्टीनं आमचा प्रयत्न चालू आहे आणि आपण यात सहकार्य करावं अशी त्यांना मी आव्हान करतो. आणि छत्रपती हे कुलदैवत आहे महाराष्ट्राचं, त्या दृष्टीनं त्यांनीही शिवसेनेचं नाव घेत आहेत म्हणजे शिवा छत्रपतीबद्दल आदर असावा एवढीच त्यांना माझी कळकळीची विनंती.